हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत असताना. तर बघा, आज आहे देवीचा शेवट, आज लास्ट दिवस देवीचा.
तू दिवाळीला खाशील हे होशील आणि काय कोण आता?
रंग आहे आज जांभळा. तर मी आज व्हिडिओ काढते.
हा,
तर बघा,
ते एक खास सुद्धा नाही खावं लागत तेव्हा ते वर कशाचं
आज मम्मीने अशी सकाळ सकाळ देवपूजा केली आहे.
एक खास परत म्हणतात खात नाही.
तर बघा कसं भारी ऊन पडलंय, किती छान.
यायचं म्हणून
आज 2-3 दिवस झाले चांगलं ऊन पडत आहे.
2 महिने बाहेर आता काय नाही. तू आता नाव देऊन ठेव,
तर चला, मम्मी काय करते बघू आपण, आणि तुम्हाला माऊ दाखवते कशी झोप, कशी झोप.
तुझा व्हिडिओ काढून ठेव, नाव देऊन ठेव तू आता नाव मॅडमचं नाव नाही, ते नाव टाका म्हणून सकाळी बोलतो ना.
तर चला, मम्मी काय करते आपण बघूया. मम्मीने काय केलंय, मम्मीने ते केली खीर. इथं कोरडा पापड काढले, कोरडा पापड तळायचे, कणिक मळली आहे. तर बघा, आज उपवास सोडायचा, आज देवीचा शेवटचा लास्टचा दिवस आहे, त्यामुळे आज उपवास सोडायला मम्मीने खीर, कोरडा पापड, चपात्या, ह्याच्यात दूध,
साखरेने कासाला पाणी कासाला
कमी करायचं म्हणजे टाकावंच लागत आहे, करावंच लागत आहे.
तर असं काय मेनू आहे.
आता आपल्याला
कासला कोण टाकेन पाणी जरा.
तर पापड काढले तळायला. आजचा समस्त जेवणाचा मेनू आहे. इकडं तिकडं स्वयंपाक चालू आहे, पोळ्या पापड तळायचे आता. हे आमच्यासाठी जेवण आहे, त्यांच्यासाठी नाही आहे. पोळ्या पापड आमच्यासाठी तळायचे. तुम्हाला मी खीर कशी झाली दाखवते. मम्मी करते चपाती. आता खीर तयार झाली. आजचा मेनू आहे, तुम्हाला तर सांगितले, खीर, चपाती. पिठलं पण करणार आहे, पिठलं. तर तुमच्याकडं काय काय आज मेनू जेवायला सांगा कमेंट करून.
हा. काय 4000.
मी तुम्हाला बोलले होते की आम्हाला रूम चेंज करायची आहे, तर विचार चालला आहे सामान कधी न्यायचं.
आता उद्या दिवस फक्त वरपाट करा, 2-3 दिवस वरपाट होणार मग काय नाही.
तर
उद्या सुट्टी द्यायची आज वरपाट.
शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवसाचं सामान न्यायचं आहे. थोडं थोडं करून गाडीत न्यायचं आहे.
उद्या दिवस सांगतो ना मग, उद्या दिवस करायचा.
काही काही मोठे सामान पण आहेत, त्याच्यामुळं गाडीत जमन तसं
टेम्पो तरी
नाही तर मग मी काय करतो शुक्रवारी.
थोडं थोडं न्यायचं आहे.
हा, ते याच्यातले कपडे बिपडे गठुडे बांधून
तर असा काय विचार चालला आहे सामान न्यायचा.
हा, धान्य.
धान्य कोठ्या.
एवढं बारीक मिळून बसन ते टाकायचं. हा.
मग हा जाता तर ते कपडे घेऊनच बसेल मग तिथं.
त्या दिवशी जरा गाडी मोकळी राहील मग. टेम्पो टाकायचा बारीक बारीक वस्तू. तुम्हाला आता ते टेम्पो नाही मोठा. कारण
मोठा म्हणजे लय मोठा आहे मस्त तो. उंच आहे असा.
टेम्पोला कोठ्या, मशीन, कपाट, वॉशिंग मशीन, फ्रीज, खाट, चकुलीचं हे अशा वस्तू
तेवढे ठेवायचे मोठे वस्तू. तेवढे 4-5 वस्तू मोठ्या ठेवायचे. किती आहेत? 1, 2, 3. एक साईडला एक प्लग आणि ते कपाट हे खुर्च्या राहते आणि कोट्या राहते आणि त्याच्यावर कपाट साईडला आहे.
तुम्ही बघितलं असन असा काय पप्पाचा विचार चालला आहे. तिकडे गेले पण तुम्हाला दाखवेल रूम कशी आहे.
हे बॅगी बिगी म्हणा, कोपऱ्यातला पसारा.
खूप छान आहे रूम.
सगळं नेऊन टाकेल बॅगी हे सगळं काहीच ठेवीत नाही.
तिकडे गेले पण व्हिडिओ काढेल आणि बघा कसा वाटेल.
वरलं बास्केट ते का हे
एरिया खूप छान आहे तिथे. 1 BHK, परत
वर ते ड्रम आहे, ते काय करावं ते
टाकी बिटी तो तिथं नेऊन टाकी मग तुला काय पाहिजे ठेवायचं, बाकीचं साईडला ठेवून आपण हे करायचं.
खाली गार्डन बिर्डन सगळं खूप छान आहे. तर पाऊस आहे, येतो कधी कधी संध्याकाळचा, दिवसभर ऊन पडतं.
ते छोटा ते कोणाचा येत असतो ना वाटतं.
तुमच्याकडं आहे का पाऊस? कमेंट करून सांगा.
ते मार्केटला जे भरवते ना माल मार्केटला बरं का, पिकअप पिकअप आपल्या नगरवरून असं मेसेज टाकायचं त्या ग्रुपवर आपल्या अगोदरच
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लाईक करा. बाय.
नेरूळवरून.